न्याय नाही मिळाला तर आम्ही उपोषणाची तयारी करू. हे आज आम्ही जग जाहीर सांगून राहिलो.
नरखेड येथील जनसंवाद कार्यक्रमामध्ये गावातील समस्या आणि त्यावर उपाययोजना यासाठी उपस्थित आमदार साहेब, सी ओ साहेब तसेच मान्यवर मंडळी आणि गावातील सर्व नागरिक उपस्थित होते. यावेळी नरखेड नागरिक कृती समितीचे अध्यक्ष विनोदजी क्षीरसागर यांनी थेट गावातील समस्या आमदार साहेबांसमोर मांडल्या. त्यावर काय प्रतिक्रिया मिळाल्या पाहूया हा संपूर्ण व्हिडिओ.
आतापर्यंत डेव्हलप झालं नाही. गार्डनच्या बाबतीत शिवसाहेबांना वारंवार प्रश्न विचारले आणि त्यांना निवेदन दिले. त्या निवेदनाचा एकही रिस्पॉन्स आम्हाला मिळाला नाही किंवा त्याच्या रिमार्क काहीच नाही. यांचं म्हणणं आहे, मागे यांची वारंवार भेट घेऊन तर तिथं तिथं खेळणे वगैरे सगळे लहान पोरांचे लावले आहे आणि ते गार्डन पूर्ण पूर्ण वाळलं गेलं आहे. त्या ठिकाणी काही तशी परिस्थिती राहिली नाही. आणि मागच्या वर्षीचा जो ठेकेदार होता त्या ठेकेदाराने एवढं गार्डन वाढवल्यानंतर यांनी त्यांना प्रसिद्धीपत्र दिलं की तुम्ही हे गार्डन चांगलं. जेव्हाही आमचे निवेदन त्या ठिकाणी होते ते शिवसाहेबाचं तिप्पट चांगलं आहे.
आता गार्डन टेंडर काढलाय का? हा,
ठीक आहे.
पार इकले गार्डन. हे बाजूलाच बसले इकणारे. एक, दोन, तीन.
ठीक आहे.
परत त्या ठिकाणी त्या गार्डन मध्ये पूर्ण जे झाडं होते ते आता वाळल्या गेली आहे. बाकीचे गार्डन आहे त्या ठिकाणी यांना सांगितलं तिथं आता आता तिथं पाणी नाही.
पाय आमदार विषय नाही घेऊन आला याचा.
आता जितके वाढलेले झाड आहे ना तिथं नवीन झाडं लावू आपण पावसाळ्यामध्ये. तुम्ही माझ्यासोबत राहिला, मी एका मी येईन इथं गार्डन मध्ये लावायला.
नाही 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 सर, त्याला ठीक.
तुम्ही सगळ्या गार्डनची सगळी त्या ठिकाणी यादी बनवा आणि माझ्याकडे घेऊन या, मग मी तुमच्यासोबत बोलतो आणि आपण करू त्याचं काम.
आणि दुसरा प्रश्न आहे सर पाण्याचा. पाण्याच्या बाबतीमध्ये आम्ही मागच्या वेळेला निवेदन यांच्याकडे दिलं, मोर्चा पण आणला होता, पण यांनी त्या आमच्या निवेदनावर कोणताही पाठपुरवठा वरिष्ठाकडे म्हणा किंवा तुमच्याकडे केलेला नाही.
झालं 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 ना?
पाण्याची शासनाकडे अडचण होती. पहिले आपल्याला रिझर्वेशन नव्हतं, पाण्याचं रिझर्वेशन झालेलं आहे. ते शासनाकडून डायरेक्टरकडे गेलं होतं, डायरेक्टरकडून मंत्रालयात आलेलं आहे. आता दोन चार पाच दिवसात त्याची मिटिंग होईल आणि ती योजना मंजूर झाल्यामध्ये त्या ठिकाणी नरखेडचा पाण्याचा प्रश्न पूर्ण
ठेकेदार कोण आहे म्हणे, उभत म्हणे, तर चुपचापच राहिला का नाही?
हो पण हो पण कधी होणार आहे सर?
कायमचा निघेल.
हे कधी लावूनच पाहत नाही.
आता लवकर निघते ना.
शिवसाहेब शिवसाहेब तिथंच राहते, पण कधी तो प्लॅन होणार नाही.
आता सीओ सीओने नाही पाहिलं तर मी आहे. आता मी तुम्हाला सांगून राहिलो ना, मी सांगून राहिलो तुम्हाला जबाबदारी ना. आता सगळ्याला काय हो?
बोलवा त्याले त्याले ठेकेदाराला.
बरोबर.
पण गार्डनचा विषय दाबला भाऊ.
ठीक आहे, ठीक आहे, बसा.
हा हॅलो सर, अजून अजून हा प्रॉब्लेम.
तर नळानं पाणी नाही येत तर टँकर कसं येतं?
आणि आणि सर, जो ठेकेदारासोबत जो माणूस आहे, यांचा जो ठेवलेला नगर परिषदचा जो आहे, त्यालाही माहिती पाहिजे की या पाण्याची प्रायोरिटी किती आहे, काय आहे, हे त्याला नेहमीच्या नेहमी पाहिलं पाहिजे. आणि तो तेवढा तज्ञ आहे का, तो तज्ञ माणूस त्या ठिकाणी ठेवण्यात आला पाहिजे. मला सांगा, ज्याला काही कळत नाही अशा माणसाची जर त्या ठिकाणी नियुक्ती जर झाली तर त्या ठिकाणी तो तो या पाण्याचा प्रश्न कसा का सोडवणार आहे?
सगळ्या गोष्टीचा जवाब पाहिजे ना, शिवलेच द्यावं लागतं. शिव मेन आहे ना. नाही, पण त्याच्या खालचे आहे ना बाकीचे अलग अलग डिपार्टमेंट
बाकीचे आहे ना.
नियम असा आहे की सकाळी पाणी सोडण्याच्या अगोदर लॅबोरेटरीमध्ये पाठवला पाहिजे नागपूरला आणि तिथून सात वाजता त्याचा रिपोर्ट आल्यानंतर बोर्डावर लावला पाहिजे की आज थांबा ना हो, थांबा ना जरा, समजा ना.
आहे ना. मेन या आठ दिवसाचा अर्जंट माणूस आहे.
नाही नाही करता आलं म्हणजे माहिती घ्या. तुम्हाला काही नियमावली माहित नाही का मुख्याधिकारी म्हणून काही?
अरे थांबा ना, एक मिनिट थांबा ना.
आणि तुम्ही इथं क्वार्टरमध्ये राहत नाही का? हा,
आणि सर यांना हे विचारा का पाण्याच्या टाक्या किती दिवसाला धुतल्या जाते, त्याची पोताई किती दिवसाला झाली, त्याचा मेंटेनन्स किती आहे, हे त्यांना विचारा सर त्यांना.
ते आता त्याच्यावर भाऊ आज सगळी चर्चा झालेली आहे, ते लवकरच तुम्हाला दोन चार दिवसामध्ये दिसेल.
आणि हे त्याच्यावरचं निवेदन सर, हे जर झालं नाही तर पुढच्या पंधरा दिवसात जर
आता उपोषणाला तुम्हाला बसायची उन्हीमध्ये बसू नका, मी आहे तुमच्या संग.
नाही नाही हे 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 सगळं जर तुमच्या यांच्याकडनं जर नाही झालं तर शेवटला म्हणजे पर्याय पंधरा दिवसाचा वेळ, पंधरा दिवसात न्याय मिळाला या गोष्टी होईल.
नाही, तितकी पाळी नाही येऊ देणार, तितकी पाळी तुमच्यावर नाही येऊ देणार, चिंता नका करा.
काय हे आज सगळ्यांच्या समोर इथं सांगून आलो की आज ही पाणी जर आली आणता तुम्ही आणत असाल तर ते जरूर आणा, आणि स्वच्छ पाणी जर गावात द्यायचं नसेल तर ते याच्या आधी मी बोललो होतो तुम्हाला एकदा आठवा, का ह्या गावाला नेता नाही आहे का?
ठीक आहे, ठीक आहे.
जर नेता असता तर हे प्रश्न जनतेचे तुमच्या समोर आले असते. आणि हाच प्रश्न या ठिकाणी आहे, जोपर्यंत या गावाला नेता मिळणार नाही तोपर्यंत तुम्ही असे चर्चेत राहा.
या कार्यक्रमानंतर गावातील समस्यांचा काही तोडगा निघणार काय याकडे मात्र आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. धन्यवाद.